हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर प्रत्येक वेळेला तेच तेच चिकन खायचं, म्हटलं चला आज काहीतरी वेगळं करूया. सो संडे पण होता, तर म्हटलं चला आज आपण मालवणी पद्धतीने चिकन बनवूया. तर मालवणी चिकन बनवण्यासाठी आधी इथे मी मसाला तयार करते. इथे मी दोन पातळ कांदे आहेत कढईमध्ये घालून घ्यायचे आणि छान परतून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं आलं घालायचं, लसूण घालायचा 5, 7 ते 8 पाकळ्या आणि व्यवस्थित लाल होतोपर्यंत कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजून झाला की ह्यामध्ये ना मी अर्धा वाटी खोबरं असतं ना ते किसून घेतलेलं आहे किसणीने आणि ओलं खोबरं आहे त्यामुळे ते छान परतून घ्यायचं बारीक गॅसवरती अगदी लाल होतोपर्यंत. आणि हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, थंड करायचं आणि ह्याचं वाटण करायचं आहे. ह्यामध्ये कोथिंबीर तुमच्याकडे असेल तर वापरू शकता, माझ्याकडे नव्हती सो मी नाही टाकली. तर इथे 1 किलो चिकन आहे, त्याच्यामध्ये हळद मीठ टाकून ते आपण थोडा वेळ मॅरिनेट करायला ठेवायचं, जसं आपण नेहमीच ठेवतो त्याच पद्धतीने. आता चिकन मॅरिनेट करायला ठेवलं आहे, तर इथे मी अर्धा टमॅटो आहे तो बारीक चिरून घेणार आहे आणि त्याचप्रमाणे एक कांदा बारीक चिरून घेणार आहे. मालवणी चिकनमध्ये टमॅटो घातलं जातात, आम्ही दरवेळेला नाही घालत, तर मालवणी चिकनमध्ये घालतात. सो इथे मी एक अर्धा टमॅटो आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा टमॅटो बारीक छान चिरून झाला की इथे मी मातीचं भांडं घेतलं आहे. मी मोस्ट ऑफ the non veg आहे ते मातीच्या भांड्यातच बनवते नेहमी. तर इथे तेल घातलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा होता तो घ्यायचा आणि तो छान परतून घ्यायचा आहे, जे लाल होतोपर्यंत, असा चांगला नरम होतोपर्यंत. तर इथे ना मी एक वेगळा ट्विस्ट असं केलं आहे की आपण मोस्ट ऑफ म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये चिकनमध्ये किंवा नॉनव्हेजच्या पदार्थामध्ये आपण कढीपत्ता वापरत नाही. पण मी जेव्हा साऊथचे व्हिडिओ बघून बघून मी इन्स्पायर झाले की आपण कढीपत्ता वापरला पाहिजे. सो मी ह्याच्यामध्ये ना थोडासा कढीपत्ता ॲड केला आहे, थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. सो कढीपत्ता is a optional, हा माझा पर्याय आहे, माझी चॉईस आहे. तुम्हाला नसेल आवडत तुम्ही नाही टाकला तरी चालेल. आणि ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा ॲड केलेला आहे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित नरम झाला की ह्यामध्ये कांदा, खोबरं, आलं लसूणचं जे वाटण केलं होतं आपण मसाला करून, ते वाटण आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तो मसाला चांगला मिक्स करायचा आहे.
आता आपला मसाला इथे छान भाजून झाला की ह्यामध्ये ना मी 1 चमचा धने जिरे पावडर घातली आहे आणि 1 चमचा गरम मसाला वापरला आहे, कारण की आपण मसाल्यामध्ये कुठलाच गरम मसाला वगैरे ॲड केलेला नाही आहे त्याच्यामुळे. तर इथे छानपैकी हे सुद्धा मसाले आपण छान परतून घेतले मसाल्यामध्ये की ह्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा मालवणी मसाला घातला आहे. स्पेशल मी विकत आणला होता, त्यामुळे मी तेच सांगेल, उगीचच मी माझ्या घरचा मसाला वगैरे वापरलेला नाही आहे. तर इथे मालवणी मसाला आणला आहे, मला माहीत नाही कुठून आणला, कुठल्या तरी घरगुती ताई होत्या बनवत होत्या त्यांच्याकडनं आणलेला आहे. कारण की तुम्ही मिस्टरांनी आणला, मी आणलेला नाही आहे, त्यामुळे कुठली इथे कंपनी मी तुम्हाला सांगू शकत नाही. तर इथे मालवणी मसाला आहे तो पण छान असा मिक्स केला, त्यातनं तेल सुटायला लागलं की आपल्याकडे आपण जे हळद मीठ लावून आपलं चिकन ठेवलं होतं ते चिकन आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. चिकन आणि मसाला छान परतून घ्यायचा, एक 5 मिनटं चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये आपण पाणी वगैरे घालणार आहोत. थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं, कारण की आपण जो वाटण केलं ना त्याच्यामध्ये मीठ नसतं आणि फक्त चिकनलाच ते मीठ असतं ते तर मग आळणी लागतं थोडंसं, त्यामुळे थोडंसं मसाला वगैरे ह्याचा अंदाज घेऊन आपण थोडंसं पुन्हा चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालणार आहोत. एक 5 मिनटं छान चिकन आपण परतून घेतलं तर ह्यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी नाही, इथे शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे शिजायला पटकन शिजतं आणि त्याला तरी वगैरे चांगली येते. तर इथे मी ना थोडंसं अर्धा ग्लास पाणी ऑलरेडी गरम करून घेतलं होतं, तेवढंच ॲड केलं, पण मला वाटलं की जास्त लागेल म्हणून मी पुन्हा एक अर्धा एक ग्लास मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित ते मिक्स करायचा मसाला, पाणी व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि ह्याला आपण चांगली उकळी येऊन द्यायची आहे. आता इथेच बघू शकता मस्त उकळी आली की याच्यावर झाकण ठेवायचं आणि त्यातल्या त्यात शिजवून द्यायचं. तर इथे एक मी थोडंसं पाणी टाकलं होतं झाकणीवर, ते पाणी मी त्याच्यामध्ये ॲड केलं. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं तरी वगैरे यायला सुरुवात झाली आहे. तर म्हटलं अजून चिकन शिजायला सुरुवात झाली होती, तर म्हटलं अजून 5-10 मिनटं राहू दे. सो मी पुन्हा एक 10 मिनटं ठेवलं शिजायला झाकण ठेवून आणि मग 10 मिनटानंतर आपण बघूया. 10 मिनटं झाल्यानंतर मी बघितलं चिकन वगैरे छान शिजलं आहे, छान अशी तरी यायला सुरुवात झाली. माझ्या नॉनव्हेजचे जे पदार्थ असतात ना त्याला मोस्ट ऑफ तरी नसते, कारण की मी खूप कमी प्रमाणात तेल वापरते. आणि जर तुम्हाला तरी वगैरे हवी असेल तर म्हणजे तिथे तुम्ही 1 ते 2 चमचे तेल वापरता, तुम्ही तिथे 3 किंवा 3 चमचे वगैरे असे तेल वापरा, म्हणजे थोडंसं दुपटीने पाहिजे. तर त्यातल्या त्यात इथे बरी आली आहे तरी. तर इथे आपलं मालवणी चिकन आहे ते बनवून तयार झालेलं आहे. मालवणी चिकन हा आयटम म्हणजे हा प्रकार जो आहे, कारण की कसं असतं प्रत्येकाची आपापली एक बनवायची पद्धत असते घराची. जर जेव्हा मालवणी मसाला किंवा हे जेव्हा चिकन खाल्लं तेव्हा मला मसाल्यामध्ये असं जाणवलं की बऱ्यापैकी आमचे जे घाटी मसाले असतात किंवा हा मसाल्यामध्ये थोडंसं साम्यता आहे, फक्त आमचा कांदा लसूण मसाला असतो तेवढाच एक डिफरन्स आहे.
मला तर हे चिकन आवडलं, म्हणजे वेगळी चव, चांगलं असं छान अरोमा येत होता मसाल्याचा, तर मला तर प्रचंड आवडलं. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, subscribe करायचं आहे आणि जेवढं तुम्हाला शेअर करता येईल तेवढं नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात एका वेगळ्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या. Take care, bye bye.